आपण पाहत आहात sangharsha yan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सांगली येथे दलित समाज विकास परिषद संघटनेच्या नुतन पदाच्या निवडी जाहीर. दलित समाज विकास परिषद महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या नूतन पदाधिकारी निवड नुकत्याच पार पडल्या. यावेळी सांगली जिल्ह्यातील विविध पदाच्या निवडी सांगली येथे एका बैठकीदरम्यान करण्यात आल्या. यावेळी संघटनेचे संस्थापक राज्याध्यक्ष येवसे पावळे यांनी निवडीचे पत्र दिले. तसेच संघटनेचे ध्येय धोरण व संघटना करत असलेल्या सामाजिक कार्याची माहिती पदाधिकाऱ्यांना दिली. यावेळी सांगली जिल्हाध्यक्षपदी संतोष सदामते यांची निवड करण्यात आली. तसेच सांगली जिल्हा युवा अध्यक्षपदी मिलिंद तात्यासो कांबळे यांची निवड झाली. तसेच दलित समाज विकास परिषदेच्या महिला आघाडी पलूस तालुका अध्यक्षपदी माया तात्यासो मोरे यांची, तर महिला मिरज तालुका अध्यक्ष महिला आघाडीपदी किरण रवींद्र काळे, तसेच तालुका उपाध्यक्षपदी मनीषा शशिकांत कांबळे यांची निवड करण्यात आली. यावेळी राज्याध्यक्ष येवसे पावळे यांनी पदाधिकारी यांना पुढील सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र तिवडे, सुनील कांबळे तसेच सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. sangharsha yan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.